Chhatrapati Shivray आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या अवमानकारक प्रतिमा फेसबुकवर प्रसिद्ध झाल्यानंतर राज्यभरात या घटनेचे तीव्र पडसाद उमटत होते. कोल्हापुरात शिवाजी चौकात हजारो युवकांनी या घटनेचा निषेध केला. यानंतर मात्र जमावाने उग्र रूप धारण करत शहरातील अनेक गल्ल्या, शेकडो दुचाकी यांना लक्ष्य बनवले. काही दुकाने तर काही चारचाकी गाड्या जमावाने पेटवून दिल्या. यावेळी केलेल्या दगडफेकीत पोलीस जखमी झाले असून शहरात चार तास दंगलीचे लोण दहशत माजवत होते. पहाटे तीनच्या सुमारास शहरातील तणावाचे वातावरण कमी झाले. रात्री शिवाजी चौकात निदर्शने झाल्यानंतर हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या जमावाने सुरुवातीला अकबर मोहल्ल्यावर लक्ष्य करीत दिसेल त्या वाहनावर दगडफेक करण्याचे सुरू केले. यासोबत दोन प्रार्थना स्थळांवरही दगडफेक करण्यात आली. परिस्थिती नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात केला गेला होता, परंतु अनेक ठिकाणी होत असलेली दगडफेक पोलिसांच्या समोरच होत होती. रस्त्याकडेला असलेले दगड, नारळ, बाटल्या यांना शस्त्र बनवत वाहनांना आणि दुकानांना लक्ष्य केले गेले होते. जमावाच्या दगडफेकीत जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिनकर मोहिते यांच्यासह सहा अधिकारी जखमी झाले आहेत. देवल क्लब समोर जमावाला पांगवण्यासाठी व स्वतःच्या संरक्षणासाठी एका पोलीस अधिकाऱ्याने थेट आपले रिव्हॉल्व्हर देखील बाहेर काढले होते. जमाव इतका संतप्त झाला होता की त्यांनी देवल क्लब जवळील चार चाकी पेटवून दिली, तर त्यापाठोपाठ शिवाजी स्टेडियम परिसरातील फोर्ड कार देखील पेटवण्यात आली. अग्निशमन दलाच्या बंबांनी ही आग आटोक्यात आणली. शिवाजी रोड, खाऊ गल्ली, लक्ष्मीपुरी बाजार, लुगडी ओळ येथील असंख्य हातगाड्या आणि खोकी जमावाने अक्षरशः उलटून मोडतोड केली. या दंगलीत सुमारे शंभरावर चारचाकी वाहने व दोनशे दुचाकी वाहनांचे नुकसान करण्यात आले आहे. घटनास्थळी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील कुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर मनोज कुमार शर्मा यांनी भेट देऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. संपूर्ण शहराला छावणीचे स्वरूप आले आहे. यानंतर आज रविवारी सकाळपासून शहरात शांतता असली तरी बंदचे आवाहन केल्यामुळे शहरात सर्व व्यवहार बंद होते. शिवाजी चौकात दहा नंतर कार्यकर्ते जमण्यास सुरुवात झाली. दरम्यान रात्री दंगलीच्या वेळी शांततेची भूमिका घेतलेल्या पोलिसांनी सुरुवातीलाच आक्रमक भूमिका घेत सौम्य लाठी हल्ला करून जमाव पांगवला. आज रविवार असल्याने कोल्हापुरात पर्यटकांची संख्या अधिक आहे, पण केएमटी आणि रिक्षा बंद असल्याने प्रवाशांचे फार हाल होत आहे. केएमटीच्या शहरातील आठशे पन्नास फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत. याचाच फायदा घेत काही रिक्षा चालकांनी वीस पंचवीस रुपयांच्या ठिकाणी दोनशे ते अडीचशे रुपयांची मागणी केलेल्याने संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. कोल्हापुरात रविवारचा आठवडे बाजार असला तरी बंदमुळे सर्वत्र शांतता आहे. एकंदरीत कोल्हापुरात शनिवारी रात्री झालेल्या भावनेचा उद्रेक पाहून हिंदुत्ववादी संघटनांनी आजचे आंदोलन मागे घेतले असले तरी बंद मात्र कायम ठेवला आहे. आता शहरात शांतता असली तरी तणाव मात्र आहे तसाच आहे. Bureau report, live Kolhapur.